श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, तू मला माऊली रूपात पूज्य मानतोस, म्हणून मी आज तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. तुझ्या मनात जी काही इच्छा आहे ती माझ्यासमोर प्रगट कर आणि ती लवकरच पूर्ण करण्यासाठी माझ्याकडे तू जी काही प्रार्थना करशील ती मी मान्य करील आणि तुला ते स्वर्गाचे सुख देईल. यावर जो कोणी माझा प्रिय बाळ विश्वास ठेवेल त्याला ते सर्व काही आनंद एकत्रित करून मी देण्यासाठी आज येथे उपस्थित आहे. बाळा, मी प्रेम आणि काळजीने भरलेला संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. कल्पना करा की मी तुमच्या आत येण्यासाठी दारात उभा आहे. तुमच्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद घेऊन मी तुमच्याकडे आलो आहे. तेव्हा तुम्ही हृदयात ईश्वराचे चिंतन करा, मनन करा, नामस्मरण करा. त्यामुळे तुमचा अंतरात्मा अगदी पवित्र आणि अगदी पवित्र होईल. त्या पवित्र हृदयात तुमचा देव निवास करायला आला आहे. तुम्ही जी काही इच्छा ठेवत आहात ती तुम्ही लवकरच प्राप्त करणार आहात. तुम्ही जे काही स्वप्न आपल्या सुखी जीवनासाठी रंगवलेले आहे ते पूर्ण करण्यासाठी मी तुझ्यासाठी ते विविध रंग आणले आहेत. कुणाला तो प्रेमाचा रंग हवा आहे, कुणाला ते खूप काही सुखाचे जीवन हवे आहे. प्रत्येकाच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा मी तुमचा समर्थ आज तुमच्यापुढे माऊली रूपात आलो आहे. तुमची इच्छा आहे की मी ते तुम्हाला प्रदान करावे. ते आशीर्वाद ज्यासाठी तुम्ही एवढे प्रयत्न करत आहात. दिवसेंदिवस तुम्ही जो काही संघर्ष केला आहे तो कुठेही विफल झालेला नाही, तो कुठेही वाया जाणार नाही.
माझ्याबरोबर तुम्ही जेव्हा पुढे येता आणि नामस्मरण करता तेव्हा मी तुमच्यासाठी माझे चमत्कार पाठवू इच्छितो. तुमच्या मनातील ती प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा तुमचा देव आज तुमच्या पुढे आहे. तेव्हा मागा, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या माझ्याकडे प्रगटीकरण करा, मी त्याचे तुम्हाला लवकरच उत्तर देईन. ज्यांचा कुणाचा स्वामीप्रिय बाळांचा या संदेशावर आणि देवाच्या अफाट लीलेवर, देवांच्या चमत्कारावर विश्वास असेल त्यांनी स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करा आणि कमेंट करताना देवाजवळ तुमची एक इच्छा बोला. बघा तुमची इच्छा किती लवकर पूर्ण होईल, कारण देव आज स्वामी माऊली रूपात तुमच्या पुढे आले आहेत. माऊलीचे रूप अगदी प्रेमळ आहे. माऊलीचा सहवास अगदी प्रेमाने भरलेला आहे. तुमच्या दुःख, चिंता, क्लेश, तुमच्यातील वाईट ते सर्व काही काढून घेणार आहेत. तुमच्यात सुख, आनंद आणि प्रगतीचे विचार देव देण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुम्ही ते सर्व काही देवाकडे प्रार्थनापूर्वक मागा आणि देव नक्कीच तुमच्याकडे तो चमत्कार पाठवतील यावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही विश्वासाने देवाला ते सर्व काही मागाल तेव्हा तुमच्याकडे एक मोठा चमत्कार, एक दिव्य चमत्कार देव पाठवतील आणि तुमचे जीवन समृद्ध आणि आनंदी होईल यावर विश्वास ठेवा. देवांची लीला अगदी अफाट अनंत आहे. तुम्ही जर देवांच्या लीलेचा, देवांच्या अनुभवाचा आपल्या आयुष्यात अमूल्य ठेवा प्राप्त करू इच्छिता तर देवाचे स्मरण करा, देवाचे चिंतन करा. तुम्ही जेव्हा देवाचे चिंतन कराल, नामस्मरण कराल तेव्हा तुम्ही देवाच्या अगदी जवळ स्वतःला प्राप्त कराल. तुम्हाला अशी कुठलीही गोष्ट उरणार नाही जी तुमच्याकडे नाही. देव तुम्हाला ते सर्व काही आशीर्वाद देऊन परिपूर्ण करतील यात शंका घेऊ नका. आज जरी तुम्ही काही संघर्षातून जात असाल पण उद्या मात्र ते संघर्ष संपलेले दिसतील.
त्या काळज्या संपलेल्या दिसतील. ते सर्व काही अनाठाई विचार जे आज तुम्ही नकारात्मक करत आहात ते देव तुमच्यातून नष्ट करतील, पुसून काढतील आणि तुमच्यासाठी अनेक असे शुभ आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतील. तेव्हा देवांच्या लीलेवर संपूर्ण विश्वास ठेवा आणि होय स्वामी, मी विश्वास ठेवतो अशी कमेंट करा. माऊली तुमच्यासाठी आज इथे उपस्थित आहे. माऊलीच्या प्रेमळ हाताचा तुमच्या कार्यांना पाहून जेव्हा तुमच्या पाठीवरून तो नक्षिकांत हात फिरवला जाईल तेव्हा तुमचे भाग्य औरच होईल. ज्यांची ज्यांची इच्छा आहे की माऊलींनी तुम्हाला ते संरक्षण द्यावे, तो प्रेमळ हात तुमच्या डोक्यावरून फिरवावा, त्यासाठी सज्ज व्हा. देवाला, स्वामींना प्रार्थना करा की हे माऊली, तुझे प्रेम सतत मला मिळावे, माझे जीवन सुखाने, समृद्धीने आणि आनंदाने परिपूर्ण व्हावे. ज्या काही काळज्या आहेत त्या संपाव्या. देवा, मी चांगले कर्म करीन, मी कुणाचेही मन दुखावणार नाही. जेव्हा तुम्ही ही प्रार्थना देवाकडे मांडाल तेव्हा देव नक्कीच ती तुमच्या प्रेमासहित स्वीकार करतील आणि तुम्हाला ते आनंदाचे क्षण देतील आणि तुम्ही तुमचे जीवन परिपूर्ण झालेले पाहाल. तुमच्या आयुष्यात आता इथून पुढे असे काही परिवर्तन जे शुभ होणार आहे त्यासाठी सज्ज व्हा. माऊली तुमच्यापर्यंत आले आहेत तेव्हा तुम्ही आता तुमच्या जीवनातील ते क्लेश, ते संघर्ष सर्व काही संपताना पाहणार आहात, त्यासाठी सज्ज व्हा. माऊलीची कृपा अनंत आहे. माऊली तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद घेऊन इथे आली आहे. ते आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? तत्परतेने ते तुम्ही स्वीकारण्यासाठी सज्ज असाल तर होय माऊली, मी सज्ज आहे अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातल्या इच्छा मी जाणतो, पण तुझ्यासाठी या क्षणाला देखील काय हितावह आहे ते माझ्याखेरीज कोणीही ओळखू शकत नाही. म्हणून मी तुझ्यासाठी जे काही निर्धारित करत आहे, जे काही आशीर्वाद देत आहे ते तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव.
मला तू माऊली रूपात पाहतोस. मी तुला आज माझ्या प्रेमासहित आशीर्वादित करतो की तुझ्या येणाऱ्या आगामी काळात तू ते सुख, वैभव आणि आनंद सर्व काही प्राप्त करशील. ते आर्थिक प्रश्नही सुटण्यास तुला योग्य मार्ग दाखवला जाईल. सर्व काही योग्य वेळेत होणार आहे. विनाकारण चिंता करू नकोस. त्या चिंतेतून मुक्त करण्यासाठी या संदेशाची योजना मी तुझ्यापर्यंत पाठवली आहे. हा संदेश तू मनपूर्वक श्रद्धापूर्वक ऐकला आहे तेव्हा या संदेशावर विश्वास ठेव. तुझे माऊली तुझ्यासाठी सुखाचे दिवस घेऊन येत आहे. चिंता नसावी बाळा, सुखी रहा. तुझे आणि तुझ्या कुटुंबाचे कल्याण करणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. सुखी रहा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी स्वामी प्रिय बाळांनी स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकला आहे त्यांच्या मनात ते आता नकारात्मक विचार नष्ट होतील. त्यांच्यात सुख, समृद्धी आणि आनंदाचे एक परिवर्तन घडताना ते स्वतः अनुभव करतील. ज्यांनी कुणी हा संदेश संपूर्ण ऐकला आहे त्यांचे मन पवित्र होईल. त्या हृदयातून निरंतर स्वामीचा जप केला जाईल. त्यांचे मन आता धैर्यवान आणि सक्षम होईल. स्वामींचा दिव्य आशीर्वाद तुम्ही या संदेशाद्वारा प्राप्त केला आहे तेव्हा Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. तुमच्या त्या हातांना ते यश प्राप्त होईल. तुमची अडलेली सर्व कार्ये स्वामी पूर्ण करोत, मार्गी लावोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. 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 Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth.